लक्ष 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 लक्ष.
मागासवर्गीय मुलींच्या वसतिगृहात घर घर संविधान कार्यक्रम. 125 जयंती 250 मागासवर्गीय मुलींच्या वसतिगृहात गणतंत्र दिवसाच्या अमृत महोत्सव निमित्ताने घर घर संविधान हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त देविदास नांदगावकर, ॲडव्होकेट दराडे, कृषीभूषण तुकाराम बोराडे, नामदेव हिरे यांच्यासह नागरिक उपस्थित होते, असे वसतिगृहाच्या गृहप्रमुख विजयश्री बाबर यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये कळवली आहे. यावेळी सहाय्यक आयुक्त श्री नांदगावकर व ॲडव्होकेट दराडे यांनी मार्गदर्शन केलं. घर घर संविधान कार्यक्रमात वसतिगृहाच्या विद्यार्थिनींनी तिरंगा पदयात्रा काढली. वसतिगृहात सांस्कृतिक कार्यक्रमाचं सादरीकरण करण्यात आलं. यात देशभक्तीपर गीते, एकांकिका, नाटक विद्यार्थिनींनी सादर केलं. वसतिगृहाच्या गृहप्रमुख श्रीमती बाबर यांनी उपस्थितांचे आभार मानले. Nashik Laksh news bureau report, Nashik.